नमस्कार, मी धीरज बानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी. गाडगेबाबांचा वेश परिधान करून गल्लोगल्ली तरुणांची ग्राम स्वच्छता, लोकांना पटवून देत आहेत स्वच्छतेचं महत्त्व. गावोगावी जाऊन समाज प्रबोधन, अंधश्रद्धा निर्मूलन आणि हाती खराटा घेऊन गाव स्वच्छ करणाऱ्या गाडगेबाबाचा वेश परिधान करून अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील एका युवकाने ग्राम स्वच्छ करण्याचा विडा हाती घेतला आहे. हनुमंत ठाकरे या युवकाचे नाव असून ते मागील महिन्याभरापासून सकाळी उठून दर दिवसाला एका परिसरात गाडगेबाबाच्या वेशभूषेत जनजागृती करतायत. गाव स्वच्छतेचे महत्त्व व कोरोना काळात कशी स्वच्छता ठेवायची याचे महत्त्व देखील ते लोकांना पटवून देत आहेत.
पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आज गावाची स्थिती, गाव गावाची जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे तुकडोजी महाराजांना ग्रामगीतेमध्ये सांगितलं, पण तरी सुद्धा आपण ऐकत नाही. गाव जर हर गाव धुंडे हर राव धुंडे, प्रभू कहा मिलता पथा नाही चलता. प्रभू जर आपल्या गावामध्ये पाहिजे असेल तर आपल्या सर्व जनतेला हातामध्ये खराटा टोपले घेऊन गाव स्वच्छ करावं लागल. आणि जर गाव स्वच्छ झालं तर आपला जिल्हा स्वच्छ होईल, राज्य स्वच्छ होईल आणि आपला देश स्वच्छ होईल. संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे दोन महान संत या अमरावती जिल्ह्याला लाभलेले आहेत आणि या संतांची कार्यामधून आपल्याला काहीतरी समाजामध्ये करावं याच उद्देशाने मी गाडगे महाराजांचा वेश धारण करून आणि विविध त्यावर सूचना, विविध स्लोगन, जेणेकरून जनतेमध्ये जनजागृती झाली पाहिजे या उद्देशानं प्रत्येक नगरामध्ये जाऊन एक एक दिवस स्वच्छता आम्ही करतो.
Jagdish Jadhav, bureau report, Krishipradhan T V, Amravati.